यांचा साखरपुडा सोहळा संपन्न होत आहे. कृपया मंडपातील पाहुणे मंडळींना व सर्व मंडळींना विनंती आहे.
बकारी लंपोनी बकारी लंपोनी बकाकडा गंपोनी रसिनोऱ्याच्या वाटिया रसिनोऱ्याच्या.
मुलीचे आई वडील येतील, पलंगी बसतील, मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. मुलीचं नाव रोशनी, मुलीचं नाव रोशनी.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा व्लॉगसुद्धा असणार आहे कोकणातील एक परंपराच पाहायला मिळेल तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये. थंबनेलवरून समजलंच असेल. तर राहुल दादा म्हणजेच कोकणकर आरजी, त्याची ताई म्हणजेच रोशिनी ताईचा साखरपुडा आहे आणि त्यांनी निमित्ताने आमंत्रित केलेलं आहे. त्या ठिकाणी आपण निघालो आहोत. तर ची सौका रोशनी आणि ची विराज यांचा साखरपुडा समारंभ तुम्हाला आजच्या या ब्लॉगमध्ये कोकणी पद्धतीमध्ये बघायला मिळणार आहे. तर आजचा ब्लॉगसुद्धा शेवटपर्यंत नक्की बघा. आत्ता मी निघालो आहे ओरी घवाळीवाडीमध्ये राहुल दादाच्या घरी जाण्यासाठी. तर इथे आमच्याकडेच आहे मी. आता वाजलेत सकाळचे 12 वाजलेत. तर निघालो आहे मी घरातून. चला जाऊया ओरीमध्ये. मला आता दाखवतो चहा पाण्यासाठी कोण आले खास मुंबईतून. दाखवतो तिथे गेल्याच्या नंतर. आहे बघा बसला आहे तिथे, दिसत नाही ना, पुढे जाऊ नको तो. नमस्कार. आता गोरा दिसतोच आहेस.
ते हळूहळू मग ते
बाकी मजेत ना? आलाच कधी आज?
सकाळी आलो, जागरण डोलं फुटलं.
काय आपण आता आणि आपले कॅमेरामॅन सुमित दादा तारवे, अस्सल फोटोग्राफर.
तू कुठं आलेला?
हा
आता गेला कुठे?
गेलो कुठे कामाला?
येऊन गेलास की आला
छे, मी आत्ताच येतोय. आतमध्ये डेकोरेशन बिकोरेशन भारी केलेलं आहे.
का कोण मारतो
मंडप बांधायचा बाकी आहे अजून.
ते बांधा आलो आम्ही.
गाडी आलेल्या आहेत, तयार बियार झालेला आहे.
तर मेला जो एक शर्ट जो 10 वेळा रखडवतोय.
कर्तव्य कधी आहे मग?
कर्तव्य नाही, तेच पोरी बघायला आलो कोण भेट
आज पोरी बघायला आलो काय? पण मला असं वाटतंय की पोरी कोण आलेत नाही वाटतं. आलेत काय?
यायला पाहिजे पोरी.
अरे आपला रॅपर सुटलाय, या मस्ती कर.
थांब कोण निखिल बोलला?
ते तिथे जात ते.
हे मगाशी कोण निखिल बोलला तुमच्यातला?
हा दोघातला कोणतरी बोलला.
कोणता बोलला?
कोण बोलला?
<laughs>
कोण र? कोण बोलला निखिल?
चल चल म्हणते त्यांची काय घाई बघ काय त्यांची ती
मला नाव आणि हाक कोणी मारला? होय, तिकडे चाललाय.
पाणकी काहीतरी म्हणतात ना रे, पाणकी की असं काहीतरी पद्धत आहे.
काय आपल्याला विषय माहित नाही, विषय पहिला जाणून घेऊया मग बघूया.
ते तिकडे चाललेलं आहे गावकऱ्यांच्या घरी, गावकऱ्यांच्या घरी चाललेलं आहे. त्यांच्या नवरदेव पण तिकडे आलेला आहे. त्यांच्या घरी जाऊन गावकऱ्यांना वाटतं बोलून आहे, असा काहीतरी विषय आहे. बघूया नक्की काय पद्धत आहे, काय परंपरा. प्रत्येक गावची परंपरा पद्धत वेगवेगळी असते. त्यांच्या गावकऱ्यांच्या घरी आलेले आता
गादीवर सामान ठेवायला हुकूम ना?
हुकूम ना?
हा हुकूम आहे. ठेवा पाठवा. जरा पातळ मांडा, नारळ तुम्हाला गाव
व्हिडिओ मांडायला सुरुवात करताय आता.
जाऊ ना.
व्हिडिओ मांडला नाही, 5 नारळ आहेत, तंबाखू, फरसाण, पानाचा विडा,
सगळी मंडळी आले ना आपली? हा, तर देव म्हणूया. जे देवा बरी तुझ्या गुलाबा ब्राह्मण खरा कोणत्या मालकाचे मालका असला त्याला त्याला मूल पुरवच्या बरीच्या खराला मुलाकारी मालकाला ब्राह्मण खराला कोणत्या मालकाला हरीच्या मालकाला असला त्याला त्याला रामूल करण्याला फुलून करायला तरी साधनी माल बालकी रोगाला वाटेच्या वाट सोडाला फुलेवाला बालकायच्या गौराला कोणता मालक हदी हदीचा मालक हरगावचे लाटी गाडी गाडीचे पूर्वजाला आजा पजा खापर पजा वाळवडी निघून गेलाय. त्यांचा मैता जमकडे जाऊन आमच्या जापायच्या दोन्ही कर आमच्या पूर्वजाला हातात. आणि आज तुला सांगतो, आज कैलासवासी दीपक शिवराम गावले याने आपल्या मुलीचं कार्य आवलेलं आहे. कार्य आवलेल्या कार्यासाठी जसा पूर्वज जसा पूर्वजा तुला देवदिकाला जसा सात पाताळ जसा मान देत गेला त्याप्रमाणे तुला इथे वगमान दिलेला आहे. आपला मान्यता करून घे. कार्यात कुठला अडचण कुठला व्यक्ती येणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी तुला इथे तुला सांगतो, जसा जसा पूर्वज जे जे पद्धती करीत गेला त्या पद्धती करतोय. त्याच्यामध्ये आमच्याकडनं काय चूक वापर मागचा पुढा पुढचा मागा तंतू बलतडी वाल बक्षीस करून आज तुला सांगतो, आज तिकडे पावस गावामध्ये आज कैलासवासी दीपक शिवराम गावले याची मुलगी पावस गावामध्ये तिकडे दिलेली आहे. तर पावस गावाच्या तिथल्या गावधनीची समज घाल, तू समज घे. त्यांच्या कुलाची समज घाल, त्यांच्या पूर्वजाची समज घाल, तू समज घेऊन कुठल्या या कार्यात अडीअडचण कुठल्या व्यक्ती येणार नाही याची खबरदारी घेऊन कार्यसिद्धीत नेण्यासाठी तू कुठल्याही तऱ्हेच्या अडीअडचणांचा काम तुझा हुकूम द्यायचा त्याप्रमाणे दिलेला आहे. आपला मान्यता करून घे. आणि आज तुला सांगतो, कार्यसिद्धीस ने आणि सर्व आबादानी सुखपतीने सुखाचा आई मावले. आता त्या घेणारे निघायचं.
फरसाण वाटप. इथले विडे देऊन नारळ देऊन झालेलं आहे, फरसाण वाटप होत आहे. इकडे म्हाताऱ्यांना विडे वाटत आहे गावकऱ्यांना.
फरसाणमध्ये आमच्याकडे काय फरसाणमध्ये बघत नाही, इकडेच वाटत आहे. आले आले आले.
प्राजक्ता माळीचं फरसाण.
कोणाचं?
प्राजक्ता माळीचं
फरसाण.
काय काठी घालायची.
आता गावकऱ्यांच्या घरच्या विधी आटपलेल्या आहेत आणि आता पुन्हा नवरीच्या घरी या ठिकाणी साखरपुडा आहे. इकडचे नारळ वगैरे देऊन झालेला आहे. तर चला नवरीच्या घरी जाऊया. तर दाखवतो तुम्हाला स्टेज.
ज्येष्ठ कन्या आणि चिरंजीव विराज कैलासवासी विश्वास दत्ताराम पावसकर यांचा ज्येष्ठ पुत्र यांचा साखरपुडा सोहळा संपन्न होत आहे. कृपया मंडपातील पाहुणे मंडळींना व सर्व मंडळींना विनंती आहे की कृपया सर्वांनी बसून घ्यावं, जेणेकरून पाठच्या मंडळींना सुद्धा हा सोहळा आनंदाने अनुभवता येईल. तर कृपया बसून घ्यावं. धन्यवाद.
तयारी चालू आहे इकडे विडे वगैरे मांडण्याची. गावकरी मंडळी विडे मांडत आहेत.
केदारलिंग महालक्ष्मी त्रिमुखी प्रसन्न यांच्या कृपेने किशोरकांत रोशनी आणि चिरंजीव विराज, किशोरकांत रोशनी आणि चिरंजीव विराज यांचा साखरपुडा समारंभ कार्यक्रम थोड्याच वेळात मोठ्या थाटामाटात, आनंदात, उत्साहात आणि लहान तोरांच्या आशीर्वादात संपन्न होत आहे. तरी या साखरपुडा समारंभ कार्यक्रमात उपस्थित आईबाप, बंधू भगिनी, सर्व पाहुणे मंडळी, नातेवाईक, सगळे सोयरे, ग्रामस्थ, गावकरी मंडळी, मानकरी मंडळी, महिला मंडळ, किलबिल परिवार आणि उपस्थित सर्व युट्यूबर्स मंडळी आणि उपस्थित सर्व लहान थोर मंडळींचे यजमान रमेश शिवराम घवाळी, समस्त घवाळी परिवार, समस्त पावसकर परिवार आणि समस्त कोकणकर आरजी परिवाराकडून सर्वांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
सड्यावारी पाडिल्या उड्या पाडिल्या बाउड्या उठ रे मालिया, उठ रे मालिया, बलझुपले राटाला, बलझुपले राटाला, बलझुपले राटाला, बलझुपले राटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला, नारळी बन्नाला, नारळी बन्नाला.
ए, कुठं पण मोबाईल उचलतो.
कोटी विली चंदनी पाटी, उठी विली चंदनी पाटी,
चौकात मोठे पावल्याच्या मंडपात, मोठे पावल्याच्या मंडपात.
खाली ठेव.
बतारी लंपोनी, बतारी लंपोनी, बताकडा जंपोनी, बताकडा जंपोनी, रसी नवऱ्याच्या वाटिया दोघ, रसी नवऱ्याच्या वाटिया दोघ, वटी भरीली चौरंगताटी, वटी भरीली चौरंगताटी.
जर जरा
नवरीच्या बाबा
गाणी म्हण दोन तुला म्हण.
ते दल्ली देवा, ते दल्ली देवा, नवरीच्या वैरीली, नवरीच्या वैरीली, गुलार फेकिले, गुलार फेकिले.
हा, उभे उभे राहा. हा, आधी आधी रामा, आधी इथे उभे राहा आणि राम राम म्हणायचं आम्हाला. अंगठी घालायला हुकूम नाही तर विचारायचा आणि हुकूम म्हणू. हा, राम राम मंडळी, राम राम. अंगठी घालायला हुकूम, हा हुकूम आहे. हा, उजवा पाय ठेवा. हा, बसा बसा. वहिनी. हा, घ्या, तुमचं काय असेल तसं करून घ्या. हो दादा, हा, तुमचं काय असेल तसं. दादा या, बोलवतात तिकडे. मोहन.
तुला जरा टाकायचं.
बाळा, हळद आधी लावायची असते नेहमी, ऐकलं काय?
मी मागे होतो.
हळद बिंदू असते, आधी हळद लावायची, नंतर बिंदूर लावायची. लेडीजनी लक्षात ठेवायचं. अक्षर टाका. हा, आता ठेवते खाली, ते खाली ठेवते.
हा, इकडे बघा, इकडे बघा, फोटो कसं येणार? आधी आधी घाला.
असं म्हणजे अंगठ्या या अशी धरा.
इकडे बघा, इकडे. हा.
ही हातात देते. इकडे बघ, अंग दिसते ना?
इकडे नको. हा,
एक हातात दे.
ते आता ते
हा,
हा,
दोघांनी एकदम
दे दे.
एकामेका भरवाय दोघांनी
भरवा, दोघांनी एकदम भरवा.
हा, घे.
ॲट अ टाइम.
अरे अंगठी इकडे चाली वाजव काय?
हा.
चाली वाजव. अरे आम्ही तर कोपऱ्यात आहे.
टाळ्यावाल्याला लक्ष नाही.
आता काय घालू?
आता ते हा, हे बघ, हे होत आहे ना, ते ओपन करतो.
काय मुलांना
ही चमचा भर.
घे घे लवकर घे, आम्हाला भूक लागली. हा बा, बोललेलं बरं खरं.
नाही तर हलणार नाही.
हो. आणि हे नाव न्यायचं तुम्ही, हे हा, हे तुमच्याकडे घेऊन जायचं. हा, आधी दोघांना लावा त्याच्यातले जरा आणि बांधून घेऊन जायचं नाव.
आतापर्यंत
हा, गव्हाण्यांच्या कुडात.
आतापर्यंत होते गव्हाणे ते कुठात आणि आता आली पाऊस का कुठात.
हा, ओके. हा, राम राम असं म्हणायचं. हा,
राम राम मंडळी.
आता होती गव्हाळ्यांच्या कुटात, आता आली पावसकरांच्या कुटात.
राम राम. ओके. हा, चला. हा.
धरतरी माता मानाची, धरतरी देव येतील, पलंगी बसतील, मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. मांडला हिला पानाचा, चंद्रसूर्य देव येतील, पलंगी बसतील, मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. मांडला हिला पानाचा, दर्यासागर मानाचे, दर्यासागर येतील, पलंगी बसतील, मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. मांडला हिरा पानाचा, घरची कुलसुमिका येतील, मानाची कुलसुमिका येतील, पलंगी बसतील, मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. मांडला हिरा पानाचा, दारीची तुलसाई देवी येतील, पलंगी बसतील, मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. मोहरीचे आई वडील येतील, पलंगी बसतील, मुलीचं नाव सांगतील, सोन्याचं नाव मागतील. मुलीचं नाव रोशनी, मुलीचं नाव रोशनी, मुलीचं नाव रोशनी, मुलीचं नाव रोशनी, मुलीचं नाव रोशनी.
Photoshoot photoshoot. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबवण्याची वेळ झालेला आहे. तर तुम्ही बघितलात की कोकणातील साखरपुडा समारंभ कशा पद्धतीने असतो. प्रत्येक गावची पद्धत ही वेगवेगळी असते आणि ही ओरी गावाची पद्धत होती. आमच्या गावची पद्धत थोडी वेगळी आहे, यांच्या गावची पद्धत वेगळी आहे. असो, तर अशा पद्धतीने कोकणामध्ये अजूनसुद्धा पारंपरिक पद्धतीने रीतिरिवाजाप्रमाणे आपले हे सण, हे समारंभ सगळे होत आहेत. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवूया आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.